नमस्कार, आज मी तुम्हाला नागपंचमीचा नैवेद्य काय बनवायचा तो दाखवणार आहे. मी आज तुम्हाला पातोळे बनवून दाखवणार आहे. हे बघा, हे एक वाटी नारळाचं चव घेतलं आहे, ओला नारळ, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे आणि गूळ घेतलं आहे. गूळ कसं आपल्याला जे आवडीप्रमाणे असेल तसं वापरायचं आपण. आता आपण बनवायला घेऊ, पहिला सारण बनवून घेऊ. हे बघा, आता आपण कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तूप घालून घेऊ. हे छोटे 2 चमचे तूप घेतलंय, त्याच्यामध्ये हे नारळाचं चव घालून घेऊ. तुम्ही मिक्सरलाही लावू शकता जर तुम्हाला नाही करता आलं तर. आता हे आपण थोडं भाजून घेऊ. लगेच त्याच्यात गूळ घालून घेऊ. जास्त आपल्याला कडक होऊन नाही द्यायचं. हे बघा, 1 चमचा दूध घालू थोडं नरम होण्यासाठी. हे बघा, चिमूटभर मीठ घालू थोडंसं चवी. तर याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालून घेऊ. थोडी सुंठ घालूया. हे बघा, धुवून घेतलेत, मनुके घालूया थोडे. आपल्या आवडीनुसार आपण काजूही वापरू शकतो याच्यामध्ये, काजू बदाम. आता आपण गॅस बंद करू, सारण झालेलं आहे, काढून घेऊ. हे बघा, आता आपण पीठ उकड घेऊया. एक वाटी पिठाला 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालू, थोडंसं 1 चमचा तूप घालू. आता याच्यामध्ये पीठ घालून घेऊ. हे बघा, 1 वाटी पिठाला 1 वाटी पाणी केलेलं आहे. हे बघा, आता हे पीठ आपण 2 मिनिटं गॅस बारीक करून ठेवूया, वाफ देऊ थोडी. आणि जर सुकं झालं तर आपण त्याच्यात थोडं पाणी घालू शकतो, गरम पाणी थोडंसं, जितकं आपल्याला गरजेला लागेल तेवढंच घालायचं. बघा, आता आपण झाकण काढून घेऊया आणि गॅस बंद करू. आपल्याला ते थोडं थोडं गरमच मळायचं आहे, परत झाकण ठेवून देते, मळून घेते लगेच. बघा, आता काढून घेते आणि पीठ मळून घेऊया.
हे बघा, आता पीठ मळून घेऊया. हे बघा, जास्त गरम असताना कोमट असतानाच ते मळून घेऊया. आता हे बघा, मळण्यासाठी हे जर गरम असलं ना तर असं काहीतरी असं भांडं घ्यायचं, वाटी वगैरे, मग थोडासा असं त्याला एकजीव करून घ्यायचं, म्हणजे थंड होईपर्यंत. असं ह्या पद्धतीने करून घेऊया. हे बघा, आता आपण हे बनवायला हे केळीचं पान घेतलेलं आहे. थोडंसं आपण पाणी लावूया आणि त्याच्यावरच असं हे थापून घ्यायचं. हे बघा, एकदम असं असं पातळ करायचं. जर आपल्याकडे हळदीची पानं असली ना तर आपण त्याच्यावर बनवायचे, असेच थापून घ्यायचे त्याच्यावर. तर माझ्याकडे हळदीची पानं नाही, एकच आहे. मी असं याच्यामध्ये आपण हळदीचं पान ठेवलं, त्याच्यावर मी हे ठेवणार आहे आणि ते उकडून घेणार आहे, कारण त्याचा सुगंध येईल त्याला. ते भरून घेऊया. आणि असं दुडून हे बघा, असं बंद करायचे. असं वाटलं बघू शकता, बंद करा. हे बघा, असं बंद करून घेतले. आता असं आपण खालती हळदीचं पान ठेवलेलं आहे, असे सगळे ठेवून द्यायचे. आता हे पूर्ण बनवून घेऊया. हे बघा, आता आपण हे पाणी ठेवलं आहे. मोदक कसे उकडतो ना तसेच हे हळदीचं मी देठ घातलेलं आहे पाण्यामध्ये. हे बघा, हे असे ठेवायचे आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. हे बघा, आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊ. जसे आपण मोदक उकडतो ना तसेच त्याचे वाफ घ्यायची आपल्याला. 10 मिनटं 15 मिनिटाचंच ठेवायला पाहिजे. त्यांना गॅस मध्यम ठेवायचा, कारण ते आतमधून जर पाणी उकळलं ना ओतू जातं. आता नागपंचमीचा नैवेद्य हा खाण्यासाठी तयार आहे, पातोली. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. बनवून बघा.